सध्याच्या स्थितीमध्ये कोररवाडी टीम कडून. यस, डेफिनेटली चेंडूला उडवलं हेलिकॉप्टर. इथे चेंडू थांबला नाहीये, चेंडू सीमारेषा बाहेर. अजयच्या बॅटमधनं निघालेला हा दमदार षटकार. या षटकाराच्या साहाय्याने टोटल धाब्यांचा स्कोर नक्कीच पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर क्रमांक दुसरा, टोटल दुसऱ्या ओव्हरमधील पहिला चेंडू फेकलाय तोही 6 धाब्यांचा. 6 धाब्याच्या मदतीनं टोटल धाब्यांचा डिफिनमय खेळ 22 या धाब्यांवरती जरूर जाऊन पोहोचलाय. आज संडे स्पेशल दिवस. पहिल्या दिवसात आपण पाहिलं तर भातान संघ सुपर 4 मध्ये प्रवेश करतोय. दुसऱ्या दिवसामध्ये आपण पाहिलं ना तर अर्थातच गावदेवी क्रिकेट टीम वांगली या संघानं प्रवेश केलाय. त्यानंतर तिसऱ्या दिवसात आपण पाहिलं तर कोपरी या टीमनं प्रवेश केलाय. परंतु आजच्या दिवसातून आज हाई गटामधून कुठला संघ पुढे जाईल, कारण आपण विचार केला ना तर सुपर 4च्या लढतीसाठी खांदा टीम हा नक्कीच प्रवेश करतोय. परंतु ती सुपर 4ची लढत कशा रीतीनं होईल हे डेफिनेटली आपण पाहतोय. ओव्हर the wicket अंबल दर्जाची या खेळी आपण मैदानाच्या आतमध्ये नक्कीच पाहतोय. या स्लो फुलटॉस बॉल इथे उडवलाय. बॅक टू बॅक AJAY NAIKच्या बॅटमधनं आणखीन एक मोठा फटका आलाय. अतिशय आत्मविश्वास टाकून हा गोलंदाज गोलंदाजी करतोय, परंतु तीच तीच आत्मविश्वासाची गोलंदाजी थोडी नाकाम ठरतोय. अजयच्या बॅटमधनं आणखीन एक मोठा फटका आला. हाच तर आहे ग्रामीण टेनिस क्रिकेट आणि तोच ग्रामीण टेनिस क्रिकेट आपल्याला जरूर पाहायला मिळते. यस, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर कुठेतरी जणू काही आपण विचार केला ना तर मागच्या सामन्यामध्ये अतिशय रोमांचक स्थितीमध्ये आपण अतिशय चांगला परफॉर्म होताना आपण पाहिला. मागच्या सामन्याचा जणू काही आपण मॅन ऑफ the मॅचचा मानकरी.
दिला नाही दिला नंतर.
यास हेलिकॉप्टर उडवलाय अजयच्या बॅटमधनं. खऱ्या अर्थानं बॅक टू बॅक 3 षटकार ठोकलेत अजयनं. परंतु मित्रांनो, मागच्या सामन्याची मॅन ऑफ the match राहिली भिंगार टीमची, कारण आम्ही थोडासा जेवणासाठी बाहेर गेलो होतो. परंतु ती मॅन ऑफ the मॅचची he match संपली ना की लगेच आम्ही ती अनाउन्समेंट करू. परंतु मॅच कुठला जिंकणार संघ हे मैदानाच्या आतमध्ये नक्कीच आपण पाहतोय. बॅक टू बॅक अजयच्या बॅटमधनं सलग तिसरा षटकार जरूर आलाय.
विकासची मेडल घातलेली.
यस, पुन्हा एकदा सध्याच्या स्थितीमध्ये मैदानाच्या आतमध्ये जरूर आपण पाहतोय. यावेळेस प्रहार चढवला, चेंडू हवेत आहे, बॅक टू बॅट अजयच्या बॅट मधनं निघालेला सलग चौथा षटकार. डेफिनेटली या खेळाडूचा आपण जरूर कौतुक केलाय. मी तर म्हणे की अतिशय रोमांचक स्थितीचा सामना आणि बॅक टू बॅक अजयच्या बॅटमधनं सलग निघालेला हा दमदार षटकार. कुठेतरी आपण विचार केला ना तर आता अतिशय चांगला पाचवा चेंडू, 5 षटकार होतील का या स्पर्धेमध्ये जरूर आपण जाणून घेतोय. Yes, definitely back to back 5 षटकार. खेळाडूसाठी जोरदार टाळ्या. आता 6 षटकारासाठी फक्त एक फटका ठोकायचा. या क्रिकेटच्या मैदानावरती हे इतिहास घडू शकतो. श्री बापदेव क्रीडा मैदान पोदीचे मैदान आहे, परंतु या मैदानावरती आपण पाहायला गेलं तर पहिली षटकारांची आतिषबाजी करणारा 6 चेंडूमध्ये 6 षटकार ठोकले जातील का या चेंडूवरती आता डेफिनेटली आपण क्रेज पाहतोय. शेवटील बॉल, यस डेफिनेटली सन्मान दिलाय चेंडूला. याला म्हणतात खेळाडूंची कृत्य, खेळाडूने दाखवलेला स्वभाव आणि त्यानंतरचा आपण पाहिलं ना तर अतिशय आक्रमक संघ, कारण जो खेळाडू, हे दोन्ही खेळाडू आहेत ना हिरामन, हे आदिवासी रायगड टीमसाठी खेळतात.